हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसात. तर मी साईबाबाला एक नव छोटासा नवस केला होता, माझा यूट्यूब चॅनलचा प्रॉब्लेम व्यवस्थित होऊ दे म्हणून. ह्या गोष्टी नाही सांगायला पाहिजे, पण चला म्हणलं आज तुम्हाला दाखवावं की मी मंदिरात चालले. तर तो मला म्हणजे माझी इच्छा परमेश्वरानं माझ्या विश्वासानुसार पूर्ण केलेली आहे. तर मी आता मंदिरात चालले आहे साईबाबाला. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. जय साईराम. तर भावा आणि बहिणींनो, तर मी आता चालले, निघाले. तर हे का हातात उदबत्ती आणि ह्या पुड्यामध्ये अक्षदा हळद कुंकू घेतलंय. भोळा भाव देवा पाव म्हणल्यासारखं नियती निय नियत चांगली त्यात परमेश्वर आहे. तर माझी तशी नियत पण चांगली आहे. तर मी आता निघालेली आहे, बघू शकता. आता नारळ घेते, नारळाचं तोरण पण बनवून घेते लगेच. आणि जय ओम साईराम. तर बघू शकता आता मी नारळ, तर भावा आणि बहिणींनो बघू शकता मी नारळ घेतलेले आहेत ऑलरेडी. हे बघा, हातात पण बसना झाले, ओझं पण झालंय, मंदिर थोडं लांब आहे. तर असं दुकानासमोर व्हिडिओ बनवायला की तोंडाकडे बघते, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला तिथं. हे बघू शकता, असं बघू शकता. आडवा कॅमेरा, आडवा
हम्म.
उभा कसा. तर बघू शकता आता मी मंदिरात पोहोचलेली आहे. चला.
चालूच राहू देऊ. कॅमेरा आला.
तर आता मी ऑलरेडी मंदिरात पोहोचलेली आहे आणि हा हार आणि हा नारळ घेतलेला आहे. खरं तर दाखवायला नाही पाहिजे, पण म्हणलं चला माझ्याकडे कुठला विषय काही नव्हता, त्यामुळे आज म्हणलं तुम्हाला तुम्हाला पण साईबाबाचं दर्शन करावं, त्यासाठी हा व्हिडिओ काढायला. डन करा.
भावा आणि बहिणींनो, साईबाबाचं दर्शन खूप छानपैकी झालेलं आहे. बघू शकता इथं खूप छान असं साई मंदिर आहे. तर माझा नवस फिटला आणि व्हिडिओ इथं करायला अलाउड नाही, कोण्या कोण्या मंदिरात अलाउड नाही. हे काय मोठं मंदिर म्हणजे मोठंच आहे, पण तुम्हाला पण माहिती आहे कुठं कुठं म्हणजे त्यांच्या त्यांच्या नियमाप्रमाणे. त्यामुळं मी तिथं पूजा करायलेली अगर किंवा दर्शन करायलेले व्हिडिओ घेता आला नाही आणि माझ्या संगत व्हिडिओ बनवणार पण नाही. मी दुसऱ्यालाच म्हणजे आजूबाजूच्या लोकांना ब्लॉग बनवायला लावला होता मी, म्हणजे पाठीमागून वगैरे व्हिडिओ शूट करायला लावला होता. तर तुम्ही पण साईबाबाचं दर्शन घ्या आणि बोला जय साईराम, जय साईराम, बोला जय साईराम. आणि इथलं आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे, बघू शकता. गार्डन वगैरे आहे इकडं बघा. बघू शकता मंदिराच्या अवतीभोवती एवढा सुंदर निसर्ग परिसर आहे, मला तो खूप आवडला. आणि इथं आल्यावर माझं असं मन प्रसन्न झालं, असं डोक्यात गिजगीज झाल्यासारखं होत होतं. त्यामुळं असं म्हणजे फ्रेश वाटते बघा इथं आल्यावर, माझं डोकं शांत झालं इथं. तर साईबाबाची पूजा आणि मनोकामना केल्यानं खरंच इच्छा पूर्ण होत्यात. तर मित्रांनो, तुम्ही सध्या साईबाबाची पूजा करा आणि देवावर खरंच विश्वास ठेवा, देवाला माना, मानला तर देव आहे. आपल्या हृदयात नीतिमत्तेत देव आहे, पण देवाची सेवा करा. देव काय म्हणत नाही मला की वेगवेगळ्या पद प्रकारचे नैवेद्य दाखवा किंवा मला काही द्या. फक्त आपल्याला श्रद्धा, उपासना एवढंच ठेवायचं आहे देवावर, बाकी काही नाही. तर माझा साईबाबावर विश्वास आहे. जय साईराम. तर तुम्ही अजून पुढं बघा किती छान असा परिसर आहे, खूप मस्त वाटायला लागले मला इथे. तुम्ही पण कधी या. आणि मी हे मंदिर कुठलं आहे ती लोकेशन मी सांगणार नाही, तुम्हीच ओळखा कुठलं मंदिर आहे. आता मी आणि मी दिसते का नाही माहीत नाही, मी खाली बसू का आता? मी तर मस्त मस्त रील्स बनवणार आहे. तर तुम्ही नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. आता मी छान असे रील्स बनवणार आहे. आणि हो, खरंच साई साईबाबावर विश्वास ठेवा आणि तुम्ही पण साईबाबाची पूजा करा आणि श्रद्धा ठेवा देवावर. मित्रांनो, आता मी घरी आलेले आहे, जेवण वगैरे केलंय आणि आता इकडं बघा हातरून केलंय झोपायला. आणि देवाचं दर्शन वगैरे करून आताच आले आणि आज एकदम मस्त फ्रेश वाटायला लागले बघा. खरंच देवाला गेल्यावर इतकं भारी वाटलं ना मला, अंगाला काटे येले. तर खरंच साईबाबावर माझा लई श्रद्धा आहे. जय साईराम, जय साईराम, जय साईराम. तर देव आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, भावा बहिणींनो, तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. लाईक करायला आणि कमेंट करायला तर विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यास बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.